राम मंदिर सोहळा बावीस जानेवारी नव्हे तर या दिवशी व्हायला हवा होता, जयंत पाटील. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावरून राजकीय नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगत असल्याचं चित्र आहे. राम मंदिराच्या मुद्द्यावरून भाजप राजकारण करत असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला जात आहे. अशातच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील यांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या मुहूर्तावरून टोला लगावलेला आहे. रामनवमीच्या दिवशी रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली असती तर हा सोहळा आणखीन रंगतदार झाला असता, पण लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राम मंदिर उद्घाटन सोहळा केला जात आहे का, असा प्रश्न पाटील यांनी उपस्थित केलेला आहे. जयंत पाटील यांच्या हस्ते आज इस्लामपूर येथील राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातील श्रीराम मंदिरात कलश पूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना जयंत पाटील राम मंदिराबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. अयोध्येतील राम मंदिर न्यासाने उभे केले आहे. देशातील सर्वांनी यासाठी देणगी दिली आहे. त्यामुळे कोणा एकाची त्यावर मालकी असू शकत नाही. मंदिर उभारले जात आहे, त्याला जास्त महत्त्व आहे, असा टोला जयंत पाटील यांनी भाजपला लगावला. दरम्यान राम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळा रामनवमीला हवा होता असं म्हणत जयंत पाटील यांनी भाजपवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधल्यानंतर याबाबत भाजपच्या गोटातून काय प्रतिक्रिया दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.